डीपीएस तलावात आता फ्लेमिंगोंसाठी संरक्षित क्षेत्र घोषित करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयामुळे पर्यावरण प्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आपण पाहतोय नवी मुंबईच्या डीपीएस तलावामध्ये नेहमीच दरवर्षी यावेळेला फ्लेमिंगो येत असतात आणि फ्लेमिंगोच्या संरक्षणासाठी आता हे क्षेत्र संरक्षित करण्यात आलेलं आहे. फ्लेमिंगोंसाठी खास हे क्षेत्र राखीव करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भातला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी.
फ्लेमिंगो सिटी म्हणून नवी मुंबईची एक वेगळी ओळख आहे आणि नवी मुंबईत असणाऱ्या नेरूळमध्ये असणाऱ्या डीपीएस तलावा तलावाला जे आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी संरक्षित क्षेत्र जे आहे ते घोषित केलेलं आहे. आपण हा तलाव बघतोय, हा डीपीएस तलाव हा फ्लेमिंगोसाठी संरक्षित क्षेत्र म्हणून जे आहे त्याची घोषणा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी फ्लेमिंगो पक्ष्यांचा अधिवास आहे आणि हा अधिवास आठ महिने जो आहे तो या तलावामध्ये असलेला आपल्याला पाहायला भेटतोय. एकंदरच नवी मुंबईच्या पाम बीच मार्गालगत जे आहे हे तलाव आहे, त्यामुळे या ठिकाणी हे फ्लेमिंगो पाहण्यासाठी नागरिक मोठी गर्दी करत असतात. अशातच अ, वनमंत्री गणेश नाईक यांनी हा तलाव संवर्धन राखीव क्षेत्र म्हणून घोषित करण्याची मागणी केली होती आणि आता जे आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ही मागणी पूर्ण करून या तलावाला जे आहे ते संरक्षित क्षेत्र म्हणून जे आहे ते घोषित केलेलं आहे. पर्यावरण प्रेमींनी अनेक आंदोलनं केलेली आहेत, तर त्यामुळे जे आहे वनमंत्री गणेश नाईक यांनी म-, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या संदर्भात जे आहे ते विषय काढला होता आणि आता जे आहे, अ, ह्या तलाव जो आहे तो, अ, संरक्षण क्षेत्र म्हणून जे आहे तो घोषित करण्यात आलेला आहे. एकंदरच या तलावाला, अ, संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित केल्यामुळे नवी मुंबईकरांमध्ये आनंदाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळतं आणि पर-, पर्यावरण प्रेमींमध्ये जे आहे ते आता आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला भेटतंय. कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.